पोलिसांच्या कारवाईचा सार्वजनिक मंडळांना धसका, गणेश उत्सवाचं पावित्र्य राखण्याची भाविकातून अपेक्षा. सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्टद्वारे धार्मिक तेढ निर्माण करणं, मिरवणुकीत डॉल्बीचा दणदणाट, लेझर किरणांचा मारा करून गणेश उत्सवाच्या धार्मिक उत्सवाचं पावित्र्य धोक्यात आणणं, नियमांचं उल्लंघन करून मंडप उभारणीवर रस्ता बंद करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या मंडळांवर कारवाई करण्याचा इशारा पोलीस प्रशासनानं दिलाय. त्या अनुषंगानं पोलिसांनी डॉल्बी लावून ध्वनी प्रदूषण करणाऱ्या मंडळांवर, डॉल्बी सिस्टीम चालकांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. याशिवाय हुल्लडबाजी करणाऱ्यांवर करडी नजर ठेवली आहे. त्यामुळे याचा आता चांगलाच धसका सार्वजनिक मंडळाच्या कार्यकर्त्यांनी घेतलाय, अशी चर्चा उघडपणे सुरू आहे. दरम्यान सार्वजनिक मंडळांनी गणेश उत्सवाचं पावित्र्य राखण्याची अपेक्षा भाविकातून व्यक्त केली जाते.
भक्तीचा जागर करणाऱ्या गणेशोत्सव धार्मिक उत्सवाचं पावित्र्य राखून प्रबोधन व मनोरंजन होण्याच्या उत्सवामागचा मुख्य उद्देश हरवत चालला असल्याचं झगमगाटातून अधोरेखित होत चाललंय. विशेष म्हणजे गणेशोत्सवाच्या नावाखाली गोळा होणाऱ्या लोकवर्गणीचा वापर गणेशमूर्ती मिरवणुकीत लावण्यात येणारा डॉल्बी, लेझर किरणांचा मारा, फटाक्यांची आतषबाजी यासह अन्य झगमगाट अशा गोष्टींसाठी करून वारेमाप उधळपट्टी होत असल्याचं वास्तव कुणीही नाकारू शकत नाही. याशिवाय गणेशोत्सव काळात नियमांचं उल्लंघन करून कायदा सुव्यवस्था बिघडून सामाजिक स्वास्थ्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. शनिवारी सार्वजनिक मंडळाच्या गणेशमूर्ती मिरवणुकीत नियमांचं उल्लंघन करून डॉल्बीचा दणदणाट आणि लेझर किरणांद्वारे नागरिकांच्या आरोग्यास धोका पोहोचवणाऱ्या सार्वजनिक मंडळ आणि डॉल्बी सिस्टीम चालकांवर कारवाईसाठी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलीस प्रशासनानं सुरू केली आहे. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्टद्वारे धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्यांवर कारवाईसाठी पोलीस प्रशासनानं करडी नजर ठेवणार असल्याचा इशारा दिलाय. पोलीस प्रशासनाच्या या भूमिकेचं सुज्ञ नागरिकातून स्वागत होत असलं तरी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता चौकशीत दोषी आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची धमक पोलीस प्रशासनानं दाखवायला हवी, तरच भविष्यात गणेशोत्सव धार्मिक उत्सवाचं पावित्र्य राखण्याची अपेक्षा बाळगता येईल, असं सुज्ञ नागरिकातून बोललं जातंय. महानकार्य न्यूजसाठी सागर बांदार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.